राज्यात कृत्रिम वाळू धोरण येणार असून सर्व शासकीय बांधकामे आता कृत्रिम वाळूने होणार असल्याची महत्त्वाची घोषणा चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. जालन्यात चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत महसूल सप्ताहाचा समारोप करण्यात आला. यावेळी विविध योजनांवर आधारित लाभार्थ्यांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. दरम्यान यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. नदीतून वाळूची चोरी थांबवण्यासाठी राज्यात आता कृत्रिम वाळू धोरण येणार असून एकट्या जालना जिल्ह्यात 50 क्रेशर मशीन देणार असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलंय. त्याचबरोबर एकनाथ खडसे यांच्या कुटुंबातील एका सदस्याला आणि शिंदे यांच्या सर्व मंत्र्यांना ईडी आणि आयकर विभागाचे नोटीस आल्याचं रोहित पवारांनी म्हटलं होतं. त्यावर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली असून टीव्हीवर दिवसभर चेहरा दिसण्यासाठी हा प्रयत्न असल्याचा टोला बावनकुळे यांनी रोहित पवारांना लगावलाय.
मी सकाळीच सांगितलं की माननीय उद्धव ठाकरेजींनी त्यांचा सन्मान त्यांनीच जपात आहे. त्यांचा सन्मानाचं ज्या पद्धतीनं पतन करताय महाविकास आघाडी, काँग्रेस पार्टी खास करून उद्धव ठाकरेजींना ज्या पद्धतीनं मागे टाकताय, मलाही वाईट वाटलं काल की उद्धवजींना ज्या पद्धतीची वागणूक दिली. मला अभिमान या गोष्टीचा आहे की आणि मला आवर्जून या पवित्र स्थळावर सांगायचं आहे, राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचा हा परिसर आहे. जेव्हा देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री होते 2014 ते 19 आणि मी मंत्री म्हणून काम केलं, तेव्हा मला या ठिकाणी आठवतं की माननीय देवेंद्रजी यांनी उद्धवजींना मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये बघितलं आणि कधी तर मंत्रिमंडळामध्ये जे महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहे तर मातोश्रीवर जाऊन त्या ठिकाणी चर्चा केली. म्हणजे देवेंद्रजींनी जेव्हा जेव्हा सरकारमध्ये 14 ते 19 काम केलं, ज्या पद्धतीचा आदर तिथल्या आम्ही आणि देवेंद्रजींनी उद्धवजींना दिलं, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जी शिवसेना होती त्या शिवसेनेचा आदर आम्ही केला. पण ज्या पद्धतीचा अवहेलना आणि अवमान काँग्रेस पार्टी उद्धवजीचा करतायत, आता उद्धवजींनीच विचार करायचा आहे की या पद्धतीची अवहेलना, या पद्धतीचा अपमान उद्धवजीचा काँग्रेस पार्टी किती दिवस करणार आहे. आणि दुसरं राहिलं मतदानाचं, या राज्याच्या जनतेने देवेंद्र फडणवीसजी, एकनाथजी आणि अजितदादाच्या सरकारला इमानदारीने 51.78% मतं दिले आहेत. घरोघरी जाऊन आम्ही त्या ठिकाणी एक एक मत मागितलं आहे. आणि त्यामुळं आता ते राहुल गांधी हे काहीतरी पुढच्या निवडणुकीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना टिकवण्याकरता, आपली पार्टी टिकवण्याकरता हे असं निवडणूक आयोगावर आणि संभ्रमाचं वातावरण तयार करून आपली पार्टी टिकवण्याचा प्रयत्न करतात असं मला वाटतं. याच्यामध्ये काही दम नाही आहे. ज्या बाबीला महाराष्ट्राने देशाने सरकार निवडून दिलं, महाराष्ट्राने सरकार निवडून दिलं आणि त्या मतदार राजाचा अपमान करणे, राहुल गांधी वारंवार मतदार राजाचा अपमान करताय, ज्या व्यक्तीने मतदान केलं त्यांचा अपमान करताय. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना मतदान केलं तेव्हा ते बोलले नाही, पण विधानसभेच्या निवडणुकीत आम्हाला मतदान केल्यावर त्या वारंवार असं म्हणतात आहे की मतदान चुकीचं आहे. खऱ्या अर्थाने मतदारांचा अपमान करण्याचा अधिकार राहुल गांधीला नाही आहे आणि त्यामुळं राहुल गांधींनी मतदारावर शंका घेऊ नये. नाही, मला काही त्याच्यावर आम्ही कुठं टीका केली आहे? आम्ही कुठं म्हटलं? आम्ही हेच म्हटलं की आमच्या वेळी माननीय उद्धवजी हे उच्च स्थानावर आम्ही त्यांना नेहमीच मानलेलं आहे. माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी आम्ही उद्धवजींना त्यांना मोठ्या भावासारखं त्या ठिकाणी प्रत्येक वेळी निर्णय घेताना विचारात घेतलेला आहे. आणि त्यामुळं आता त्यांची आम्ही कुठे टीका करतोय, त्यांनी तपासायचं आहे त्यांचं स्थान कुठे आहे, आम्ही काहीच म्हटलं नाही आहे. पण आम्हाला वाईट वाटतं की महाविकास आघाडीमध्ये या पद्धतीनं उद्धवजीची त्या ठिकाणी ते अवहेलना करतात आहे, एवढंच बोललो आहे.